शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिन तसंच शिवसेना शाखा देवळाली गावच्या सत्तावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त देवळाली गाव इथं योगेश गाडेकर यांच्यातर्फे सत्यनारायण पूजा, प्रतिमा पूजन तसंच ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला. एकोणसाठ वर्ष महाराष्ट्र रक्षणासाठी लढलेल्या, खंबीरपणे साथ दिलेल्या शिवसैनिकांना शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांच्या हस्ते स्मृती चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. माजी आमदार वसंत गीते, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी महापौर विनायक पांडे, बागलांसह संपर्क प्रमुख विकास गीते, माजी नगरसेवक असलम मनियार, राजेंद्र ताजने, जयंत गाडेकर, केशव पोरजे, मसूद जिलानी, किरण डहाळे, चंद्रकांत महानुभाव, सुधाकर जाधव, योगेश शिंदे, सुनील देवकर, योगेश देशमुख, शिवाजी लवटे, माजी नगरसेविका जिजाबाई गायकवाड, सुनीता कोठुळे, सीमा ताजने, सरस्वती बालेराव, मंदा गवळी, योगेश नागरे, भाऊ बाळेकर, संजय गायकवाड, विलास थोरात, युसुफ शाह, शेखर पवार, स्वप्नील आवटे आदी उपस्थित होते. जिल्हा प्रमुख सूर्यवंशी म्हणाले, संधी साधू आले निघून गेले, परंतु निष्ठावंत आणि बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आजही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आहे. महापालिका तसंच जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसैनिकांनी एकदिलानं काम करून एक हाती सत्ता मिळवावी असं सूर्यवंशी म्हणाले. यावेळी प्रास्ताविक योगेश गाडेकर यांनी केला. पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, नाशिक.